Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लोकसहभागातून चाळीसगाव शहरातील डोंगरी तिथून नदी स्वच्छता अभियानाचा स्तुत्य उपक्रम. वारी फाउंडेशन, सकाळ रिलीफ फंड आणि मिशन पाचशे पाच पाटील टीम व नगरपालिका प्रशासन व लोकसहभाग. चाळीसगाव शहरातून वाहणाऱ्या तितूर व डोंगरी नदीची स्वच्छता श्री doctor Ujjwal Kumar Chavan, ex I R S यांच्या मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा या चमूच्या पुढाकारातून तसेच सामाजिक संस्था व लोकसहभागातून पुन्हा एकदा हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेची यशस्वी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी वारी फाउंडेशन अंतर्गत मिशन पाचशे पाच पाटील टीम, सकाळ रिलीफ फंड व लोकसहभाग व नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने तितूर डोंगरी नदी स्वच्छता अभियान दोन हजार पंचवीस रविवार दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आली आहे. सकाळी रिलीफ फंड व वारी फाउंडेशन पोकलेन उपलब्ध करून दिलाय व डिझेलचा खर्च हा नगरपालिका प्रशासन व लोकसहभागातून करण्यात येत आहे. तिंतूर नदीवरील दोन टप्पे पूर्ण, पुढील टप्प्यातील दत्तवाडी पूल ते चामुंडा माता पूल काम पूर्ण. डोंगरी नदीवर बामोशी बाबा दर्गाकडे काम सुरू आहे. इच्छादेवी ती गुरुवारी या नगर ते तिरंगा पूल ते दत्तवाडीच्या टप्प्यातील काम पूर्ण झालेलं आहे. दत्तवाडी पूल ते चामुंडा माता पूल या टप्प्याचं काम पूर्ण करत आता चामुंडा पुलापासून बामोशी बाबा दर्गाचे टप्पातील नदीतील जलपर्णीसह कचरा, गाळे, झाडे झाड स्वच्छ करून नदीपात्र अडथळा मुक्त करण्याचं काम सुरू आहे. गुरुवारी या नगरमधील सर्व रहिवाशांना अकरा हजार रुपये वर्गणी जमा करून डिझेलसाठी देणगी दिली आहे व वेळ देण्याचं वचन देत स्वच्छतेच्या लढ्यात मोलाचा सहभाग घेतला. या कार्यक्रमात पुढील मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. संजय देशमुख, आनंदसिंग पवार, आनंदराव शितोळे, प्रकाशराव गायकवाड, रवींद्र शिनकर, प्राध्यापक मनोज देशमुख, सुभाष ठोके, निंबाजीराव देशमुख, प्रशांत शिंदे, अशोकराव देशमुख, नंदकुमार देशमुख, धनुभाऊ गोरे, प्राध्यापक स्वप्नील वाघ, आदित्य देशमुख, उदयसिंग पवार, वसंतराव देशमुख, मधुकर चव्हाण, प्रफुल्ल पटेल देशमुख, सुनील गावडे, कुलदीप पवार, करणसिंग राजपूत, संकेत देशमुख या नागरिकांनी कृतीयुक्त सहभाग व वेळ देत या गुरुवारी नगरच्या टप्प्याची जबाबदारी घेतली. मिशन पाचशेचे पाच पाटील व टीम सदस्य आर्यम पाटील, एम डी देशमुख, तुषार निकम, शेखर निंबाळकर, प्रशांत गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर संजय पाटे, सविता राजपूत, एकनाथ माळतकर, आरस्ता माळसकर, मिलिंद देवकर, डॉक्टर संदीप राठोड, प्राध्यापक किरण पाटील, जितेंद्र परदेशी, योगेश पाटील, राहुल पाटील, शुभम राजपूत, अभिजित पवार, यश इंगळे, निलेश चंद्रशेखर बोरसे या सर्वांनी उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवलाय. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी, उपमुख्याधिकारी आशिष लोकरे, स्वच्छता निरीक्षक अनिल गाडे, स्वच्छता निरीक्षक विजय जाधव, बांधकाम लिपिक दीपक देशमुख, स्वप्नील कुमावत, जयेश मराठे, हिम्मत जाधव, करण चव्हाण, मुकादम कैलास चौधरी, कर्मचारी शांताराम चौधरी व रवींद्र जाधव उपस्थितांमध्ये काम सुरू आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.